Virus Pune. मूळ स्वीडिश कथा Daniel Åberg, Marathi भावानुवाद निरंजन मेढेकर. भाग सातवा. नेहा फ्रीज उघडून आतमध्ये बघत होती. मायराला आता नक्की काय खायला द्यायचं हा तिला प्रश्न पडला होता. सकाळी खूपच मागे लागल्यावर मायरानं केवळ नाईलाज म्हणून दोन टोस्ट खाल्ले होते. मायराला दूध जितकं आवडायचं तितकंच तिचं तुपाशी वाकडं होतं. पण आत्ताच्या या सगळ्या अभूतपूर्व परिस्थितीमुळे दूध मिळणं शक्यच नव्हतं. घरातलं तूपही तसं संपायला आलं होतं. पण कसं तरी तिच्या मागे लागत नेहानं साजूक तूप लावून टोस्ट खाऊ घातले होते. नेहाच्या अपेक्षेप्रमाणेच मायराला दोन तासाच्या आत परत भूक लागली होती. यावेळी तिनं तिला एक काकडी चिरून दिली होती. पण तिनं आणखीन काहीतरी दमदमीत खाणं गरजेचं होतं. इन्स्टंट नूडल्समुळे शीला त्रास होतो म्हणून ती किराणा सामानातही पॅकेट नूडल्स आणणं शक्यतो टाळायची. बाकी बिस्किटं किंवा कुठलेही बेकरी प्रॉडक्ट्स मायराला आवडत नसल्यानं बिस्किटं घरात असूनही तिच्यासाठी नसल्यासारखीच असायची. बराच वेळ डबे हुडकल्यावर तिला एक शेवयांचं पाकिट मिळालं होतं. त्यामुळे शेवयांचा उपमा किंवा खीर करावी असं तिला वाटलं. खरं तर भात वरणाचा कुकर लावायलाही हरकत नव्हती, पण शिट्ट्यांचा आवाज बाहेर जाऊन बाहेरच्या अनाहूत पाहुण्यांना जागं करण्यात काही पॉइंट नव्हता. उपमा करण्यासाठी गॅसवर कढई ठेवणार इतक्यात मायरा पळतच किचनमध्ये आली. ती खूप घाबरल्यासारखी दिसत होती. आई, तुला कळलं का? आधी कसला तरी मोठा आवाज आला आणि आता तर बंदुकीच्या गोळ्यांचाच आवाज येतोय. काय सांगतेस? हो, तू चल माझ्याबरोबर, असं म्हणत नेहाला ओढतच मायरा तिला हॉलमध्ये घेऊन गेली. हॉलमधल्या अर्धवट उघड्या खिडकीपाशी तिला नेत ती म्हणाली, हा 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 बघ, आता नीट ऐक. आधी तर भयाण शांततेशिवाय नेहाच्या कानात काहीच शिरलं नाही. त्यानंतर खूप दूरवरून कसला तरी आवाज तिला ऐकू आला. कुणाची तरी किंकाळी. एक नाही, अनेकांच्या किंकाळ्या. म्हणजे गेल्या दोन तीन दिवसापासून त्यांच्या कानावर अधूनमधून पडायचे तसे हे वेदनेनं विव्हळण्याचे आवाज नव्हते, तर असं वाटत होतं की खूप लोक घोळक्यानं एकत्र आली आहेत आणि जीवाच्या आकांतानं ओरडतायत. पण ते किंचाळणंही कसल्या मदतीसाठी नव्हतं, तर भीतीनं फोडलेला टाहो होता तो. त्या किंकाळ्यांपाठोपाठ बिल्डिंगमधून घुमणारा तो आवाज यायला लागला, बंदुकीच्या गोळ्यांचा, फायरिंगचा. काही वेळानं तो आवाज
Sample complete. Ready to continue?